ते जे सगळे आहेत ते त्यांचं खलत्व नाही सो, त्यांचं खलत्व, त्यांची वृत्ती, त्यांची मानसिकता, त्यांचा माइंडसेट हे नाही सो. हे तो खळांची व्यंकटी सांडो आहे, सांडो शब्द आहे. एकदा मला सांगा, आपण भांड्यामध्ये पाणी ठेवलं, पाणी ठेवल्यानंतर ते पाणी सगळं सांडव, बादलीत ओघून ओतून टाकते बादली. मग त्या बादलीत ओतून टाकल्यानंतर बादली काय होईल? काय होईल?
रिकामी रिकामी
रिकामी. मग रिकामी झाल्यानंतर काय होईल? त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी भरता येईल. एकदा व्यंकटी खळांची व्यंकटी गेली, सांडली, तर त्याच्यामध्ये काय होईल? मग ती दुसरी ओळ आहे, म्हणून दुसरी ओळ, स्टेप बाय स्टेप आहे, एकदम डायरेक्ट नाही आहे तुम्हाला मोक्ष.
करताय.
मग तया सत्कर्मी रती वाढो, अशा प्रकारे त्या सर्व दुष्ट माणसांचं, अशा प्रकारे सगळ्या अविवेकी माणसांचं, अशा प्रकारे जे शास्त्र अनुसरण करत नाही अशा सर्व माणसांचं, अशा प्रकारे जे कामनेने अतिशय अतृप्त झाले अशा माणसांचं खलत्व गेल्यानंतर त्यांच्यामध्ये काय व्हावं निर्माण? चला आता खलत्व निर्माण झालं, आता तुम्ही दरोडे नाही पाडणार, आता चोऱ्या करा, आता तुम्ही विड्या नाही पित ना, आता सिगरेट प्या, आता तंबाखू नाही खात ना, आता असं करा, असं नाही आहे. मग त्या सत्कर्मी रती वाढो. हे परमेश्वरा, हे माझ्या विश्वात्मक देवा, हे माझ्या सद्गुरू, माझी अशी इच्छा आहे, माझी अशी प्रार्थना आहे, मला असं मागणं आहे की हे जे यांची एकदा खलत्व नाहीसं झालं तर त्यांना सत्कर्मी रती वाढो. रती वाढो म्हणजे काय? त्यांची बुद्धी सुबुद्धी निर्माण, त्यांचं मन विवेक करायला लागो, त्यांच्या इच्छा सत्संगाकडे जायला व्हाव्या. म्हणजे तुमच्या संत समागमामध्ये किंवा सत्संगामध्ये जी शक्ती आहे त्या शक्तीचा पुरेपूर वापर माऊलींनी केलाय, म्हणून सत्कर्मी शब्द आलाय. सत्कर्म म्हणजे सत्संग जा, संताकडे जा असं नाही सांगितलं. सत तया सत्कर्मी रती वाढो. सत्कर्मी म्हणजे त्यांचं जे कर्म आहे ते सत व्हावं.
आपल्या, आणि मी आता सकाळीच वाचलो, आत्ता डेंटिस्ट गेलो तिथं पुस्तक वाचलं, आपल्या आणि युरोपियन विचारांमध्ये काय फरक आहे बघा. एडवर्ड राजा आहे, एडवर्ड एडवर्ड नावाचा रा आहे ना कोणता राजा आहे युरोपमध्ये आहे कोण ना, ते सकाळी मी वाचलं मनशक्तीमध्ये, आत्ताच साडेपाचला वाचलं. तो एका प्रेयसीवर प्रेम करत होता. तर प्रेयसी म्हटलं प्रेम आलंच ना, प्रेयसीवर प्रेम करत होता.
बरोबर.
तर सगळ्या प्रजेने, म्हणजे राजाच्या त्या सगळी जी प्रजा आहे त्या प्रजेने विचारलं, एक तर तुला प्रेयसी घ्यावी लागेल किंवा तुला राजेपद घ्यावं लागेल. राजेपद घ्यायचं असेल तर प्रेयसीला मुकावं लागेल, प्रेयसी घ्यायचं असेल राजेपदाला आजार राजीनामा द्यावा लागेल, राजेपदातून खाली यावं लागेल. काय करायचं सांगा. काय सांगितलं काय सांगितलं त्याने? एडवर्डने सांगितलं राजेपण गेलं तरी चालेल, मला ही माझी प्रेयसी पाहिजे. आणि हेच उदाहरण हेच उदाहरण रामाच्या बाबतीत आहे. सगळ्या प्रजाजनांनी सांगितलंय सीतेचा तो त्याग करावा लागेल, तुला सीतेचा त्याग करावा लागेल तरच तू राज्य उपभोगू शकेल. तुला राज्य उपभोगायचं असेल तर सीतेचा त्याग करावा लागेल, आणि तुला सीतेचा त्याग करायचा नसेल तर तुला राज्यपदात घ्यायचा अधिकार नाही, असं सगळ्या प्रजेने सांगितलं. मग सगळ्या प्रजेने सांगितलं, रामाने काय निवडलं? रामाने सीता नाही निवडलं. रामाने सगळ्या जनतेच्या सुखाच्यासाठी जे राज्य करायचं असेल ते निवडलं. आणि हाच आपला फरक आहे, बेसिक फरक आहे, मूळता फरक आहे. म्हणून आता म्हणून भूता हे सत्कर्मी रती वाढव आहे. सत्कर्मी रती वाढव म्हणजे तुमची जी बुद्धी आहे ना ती सत्कर्माकडे गेली पाहिजे, सत्कर्माकडे गेली पाहिजे असं व्हायला हवं तरच त्याचा उपयोग आहे ना. नाही तर होईल काय? नाही तर सगळे खरांची व्यंकटी गेली, आता खरं अतिशय निष्पाप झाले, सगळं झालं, तर ते सत्कर्मच करत नाहीत. मग सत्कर्म जर त्यांनी केलं नाही तर ते पुन्हा कुठे जातील?
इकडेच
पुन्हा कुठे जातील? पुन्हा तिथं पहिले पाडे पंचावन्न, पुन्हा तिथेच जातील की नाही जातील?
बरोबर.
तुमच्या एकदा मी याची गोष्ट सांगितली होती बघा, एक गोष्ट सांगणं चांगलं नाही आहे परंतु आता सांगावी लागेल, आठवली म्हणून. मी यांची गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधली एक गोष्ट सांगितली होती. गोंदवलेकर महाराजांकडं असंच नेहमी कोणीतरी मुलं आणून सोडतात, तसं एका दाम्पत्याने एका मुलाला आणून सोडलं की म्हणे तुमच्याकडे राहिला म्हणजे असू रे असं म्हणून त्याला सांगितलं. सत्कर्मी रती वाढ ते चालले बरं का.
त्यांनी त्या सोडल्यानंतर त्यांनी सांगितलं, बाबा तू रामाच्या पुढे जा, रामनाम घे. त्यांच्या आता त्यांनी सांगितल्यानंतर त्यांच्या समोर म्हणून त्यांनी काहीतरी रामनामाची एखादी माळ जप केली असेल वगैरे वगैरे झालं. त्याच्यानंतर तुम्ही काढा पुस्तक, त्या पुस्तकामध्ये आहे के व्ही पेरसरांचं जे चरित्र आहे यांचं, गोंदवलेकर महाराजांचं, त्या चरित्रामध्ये आहे. यांना काही आता झालं, याला आपण रामाचं सांगितलं, मंत्र करायला सांगितलं, यांना जप माळ करायला सांगितलं, झालं आपलं काम झालं ना, इथपर्यंत ठीक आहे ना. आणि सकाळी ज्यावेळेस ते पाच साडेपाचला उठले, त्यावेळेस उठल्यानंतर बघतायत ते त्यांची सकाळी प्रातस्मरणीय जे मॉर्निंग वॉक आहे त्या मॉर्निंग वॉकमध्ये ते पाहतात, तर हा जो काल जो ज्याला मी रामनाम दिलंय हा माणूस उघडा नागडा त्या झाडाखाली एका बाईच्या बरोबर बसलेला किंवा झोपलेला, अति निर्धास्त झोपलेला दोघं. आणि मग त्याने स्वतःचं जे शेला उपरणं आहे त्या दोघांच्या अंगावर टाकलं.
उपरणं
मग जर खळांची व्यंकटी सांडल्यानंतर सत्कर्मी रती वाढली नाही तर काय उपयोग आहे?
काय
मग सत्कर्मी रती वाढो हा शब्द बरोबर आहे. सत्कर्मी रती वाढो, बाबांनो तुमचं खलत्व संपलं ना. कैद्यांना सुधारणा सुधारणा केली कबीर बेदीनी, म्हणून तिला मॅगसेसे अवॉर्ड मिळालं, बरोबर आहे का? मी राजकारण नाही सांगत. तिला मॅगसेसे अवॉर्ड मिळालं कारण दिल्लीच्या ते तिहार जेलमध्ये जेवढे कैदी होते त्या सगळ्या कैद्यांना सुधारण्याचं काम तिने केलं. म्हणजे कैदी हे खरं आहे, त्यांची व्यंकटी सांडो झालं, त्याच्यानंतर त्यांना सत्कर्मी रती वाढो झालं. त्यांना चांगल्या मार्गाने लावायचं काम आपलं आहे ना, म्हणून तया सत्कर्मी रती वाढो. माझी अशी इच्छा आहे, माऊली म्हणतात की त्या सर्वांना सत्कर्माची आवड निर्माण व्हावी. सत्कर्मामध्ये जादू आहे हो. सत्संगामध्ये जी जादू आहे, संतांच्या संगतीमध्ये जी जादू आहे, संतांच्या सहवासामध्ये जे मिरॅकल आहे ते मिरॅकल कुठेच नाही आहे. ते असं नाही सांगितलं की तुम्ही असं असं करा, दुसरं दुसरं काहीतरी करा, तुम्ही शेती करा, तुम्ही व्यवसाय करा, तुम्ही दुग्धपालन करा, तुम्ही कुक्कुटपालन करा, व्यवसाय, असं नाही. तया सत्कर्मी रती वाढो. आणि रती वाढो शब्द आहे तुमच्या बुद्धीचं, तुमच्या विवेकाचं, तुमच्या मनाचं, तुमच्या वृत्तीचं सत्कर्मामध्ये गेल्यानंतरच्या वृत्तीची वाढ हो. असं नाही आता किती एक एक माळ जप झाला बस, एकच माळ करायचा, दुसरा नाही करायचा, असं नाही आहे. रती वाढ तुम्हाला त्या सत्कर्मामध्ये, त्या सत्संगामध्ये, संत संगतीमध्ये तुम्हाला आनंद झाल्यानंतर, सुख निर्माण झाल्यानंतर, परब्रह्माची अनुभूती झाल्यानंतर, ईश्वराच्या भक्तीची अनुभूती झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांच्यात वाढ व्हावी.
क्युम्युलेटिव्ह इफेक्ट व्हावं. Plus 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 plus, दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन असं होत जावं. इतकं सोपं आहे. मग दया सत्कर्मी रती वाढो, इथपर्यंत आलं बरं का. स्टेप स्टेप नंबर एक, फळांची व्यंकटी सांडो सांडली. दया सत्कर्मी रती वाढो, त्यांच्यामध्ये सत्कर्माची वाढ झालेली आहे, अंकुर फुटलेला आहे. सत्कर्माची वाढ झाल्यानंतर जो अंकुर फुटेल त्या वृक्षाला सात्विकच फळं येतील, त्या वृक्षाला ईश्वराचंच अधिष्ठान लाभेल, त्या वृक्षाला चांगलीच फळं येतील, त्या वृक्षाला परब्रह्माकडे जाण्याचीच ओढ लागेल, त्या वृक्षाला आपण कधी आत्मस्वरूपाचं दर्शन घेऊ अशीच ओढ लागेल. दया सत्कर्मी रती वाढो. स्टेप नंबर दोन. तीन, भूता परस्परे जडो मैत्र जीवांची. कोणी सांगणार नाही तुम्हाला, मला म्हणजे मी निरूपणाचा भाग नाही या. माऊली असं म्हणतात की भूता परस्परे जडो मैत्र जीवांची.